नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक. पूर्ण स्वयंपाक पुरणपोळीचा एका तासात कसा बनवायचा ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग सुरुवात करूया.
इथे मी एक ग्लास चना डाळ घेतलेली आहे, एक ग्लास घेतलेली आहे. आता या डाळीला आपल्याला स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे. याला ना असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरची जे पावडर असते ना ते निघून जाते, त्याच्यामुळे त्याला असं चोळायचं आहे पाण्यात टाकून. बघा अशा प्रकारे आपल्याला 3 टाईम तरी याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घरात जर जास्त मेंबर असतील तर तुम्ही जास्तसुद्धा डाळ घेऊ शकता. आम्ही फक्त चौघजण आहोत, त्याच्यामुळे मी एक ग्लास डाळ घेतलेली आहे. आता ही आपण कुकरला लावून घेऊया. कुकरमध्ये टाकलेली आहे आणि एक ग्लास डाळीसाठी आपल्याला 5 ग्लास पाणी पाहिजे आहे. आता मी या तांब्याने दोन तांबे पाणी टाकलेलं आहे, पण जर तुम्हाला ग्लासनं अंदाज सांगायचा असेल तर एक ग्लास डाळीसाठी आपल्याला 5 ग्लास पाणी टाकायचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये 1 चम्मच तूप टाकलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता ते, आणि जर पिवळा रंग आवडत असेल तर तुम्ही थोडी हळदसुद्धा टाकू शकता. आता आपण मसाले बनवून घेऊया. मसाले बनवण्यासाठी आपल्याला काय काय कट करायचं आहे ते बघूया. आणि आपल्याला आमटी बनवण्यासाठी लागणार आहे कांदा, टमाटर, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे आपल्याला आमटी बनवण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि हिरवी मिर्च आणि कोथिंबीर हे आपल्याला कढी बनवण्यासाठी लागणार आहे. कोथिंबीर आणि कांदा हा भजे बनवण्यासाठी लागणार आहे. तर आपण सर्व एकदाच कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला काय काय कट करायचं ते आपण पहिलेच एकदा काढून घ्यायचं आहे, त्यानंतर लगेच कट करून घ्यायचं आहे. हे बघा, मी प्लेटमध्ये कढी बनवण्यासाठी काय काय लागते ते ठेवून दिलेलं आहे कट करून. फक्त अद्रक कट करून घेतलेली आहे. आता मी कोथिंबीर कट करते. कोथिंबीर सगळीच एकत्रच कट केलेली आहे, त्यानंतर थोडी थोडी सगळीकडे टाकता येते. आता टमाटर कट करून घ्यायचं आणि टमाटर मोठ्या साईजमध्येच कट करायचं आहे, बारीक साईजमध्ये कट करायचं नाही आहे, कारण की आपल्याला ते तव्यावर भाजून घ्यायचं आहे. आणि अद्रकचे सुद्धा छोटे छोटे तुकडे करायचे. त्यानंतर भजे बनवण्यासाठी आपल्याला खूप बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आपल्याला आमटीमध्ये टाकण्यासाठी जो कांदा आहे तो लांबच ठेवायचा आहे कट करून, कारण की तो आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आपले सगळे कट करून झालेले आहेत. आता आपण भजे बनवण्यासाठी बेसन काढून घेऊया, बेसन भिजत ठेवूया. मी इथे भजे बनवण्यासाठी बेसन टाकलेलं आहे. आता त्यामध्ये पाणी टाकायचे. डायरेक्ट आपल्याला कांदा वगैरे टाकायचं नाही आहे, पहिले पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकूया आणि कोथिंबीर. तुम्हाला जर का दुसरं काही आवडत असेल जसं कढीपत्ता, ओवा वगैरे तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. मला साधे भजे जास्त आवडतात, त्याच्यामुळे मी फक्त कांदा कोथिंबीर टाकते, दुसरं काहीही टाकत नाही. त्यानंतर आता मी खायचा सोडा टाकलेला आहे थोडा, त्यानंतर लाल तिखट, मीठ आणि जिरं, बस मी एवढंच भज्यामध्ये वापरते, याच्या व्यतिरिक्त काहीही वापरत नाही. मला साधे भजे जास्त आवडतात. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला झाकून असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. हे जेवढं जास्त वेळ मुरत राहील तेवढं भजे आपले खूप छान होतात. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम करायला. बघा गॅस चालू करते. आता यावर आपल्याला 1 चमच तेल टाकून घ्यायचं आहे. आता यावर हा कांदा टाकायचा आहे आपल्याला, कांदा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला अद्रक लसूण तव्यावर भाजायचं नाही आहे, ते आपण खलबत्त्यातूनच काढूया. पण आपल्याला कांदा टमाटर तव्यावर भाजून घ्यायचा आहे. हे बघा मी खलबत्त्यात ठेवते. आता यामध्ये पहिले आपण अद्रक लसूण न बारीक करता पहिले दालचिनी बारीक करून घेऊया. हे बघा मी एक तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे, त्याला छान बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ते खलबत्त्यात बारीक केल्यामुळे ते त्याला चिटकते, ती निघत नाही. तर त्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि त्याला परत खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. आता ती जी दालचिनी आहे ती सर्व कोथिंबीरला चिकटलेली आहे. तर आता आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि मंदा मंदातनी आपल्याला हा जो कांदा टाकलेला आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कोथिंबीर काढून घेते मी आता. कोथिंबीर आणि दालचिनी एकत्रच बारीक केलेली आहे. आता अद्रक आणि लसूण हे दोन्ही एकत्रच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वेगवेगळं करायचं असेल तर वेगवेगळंसुद्धा तुम्ही करू शकता आणि एकत्र केलं तरीही चालते. मी एकत्रच करते. आता कांदा मंदा मंदात भाजत राहायचा आणि आता आपल्याला त्यामध्ये खोबरंसुद्धा टाकायचं आहे. हे बघा मी खोबरं कट करून घेत आहे. तुम्ही खोबरं खूप बारीक कट करा, म्हणजे ते लांब असलं तर चालते, फक्त ते पातळ असले पाहिजे त्याचे लेयर जे आहेत ते याच्यामुळं, कारण की म्हणजे तुम्ही जर जाळ ठेवलं तर ते भाजायला खूप वेळ लागते आणि जर तुम्ही जेवढं पातळ करसाल ते लवकर भाजल्या जाते. आता या खोबऱ्याला थोडा वेळ असंच भाजत ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टमाटर ॲड करायचं आहे आणि आता हे तिघांना पण आपल्याला त्यांच्यातला कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजेपर्यंत आपण कढीसाठी जे मसाला लागतो ते बनवूया. इथं मी हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. हे बघा मी छान मिक्सरमधून काढलेलं आहे. आता हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे.
मी हे वाटीमध्ये काढून घेते. आणि आता हे बघा, आपला मसालासुद्धा छान भाजलेला आहे, कांदा, टमाटर आणि खोबरं. आता आपण हे सुद्धा मिक्सरमधून काढून घेणार आहोत. परत मी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व भरून घेते. हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे, पण हे लगेच फिरू नका, थोडं थंड होऊ द्या आणि नंतर फिरवून घ्या. हे बघा, आपल्याला आमटीचंसुद्धा बॅटर तयार आहे आणि कढीचंसुद्धा बॅटर तयार आहे. तिकडे आपलं पुरणाची डाळ शिजलेली आहे. मी गॅस बंद करून टाकलेला आहे. डाळ छान शिजलेली आहे. आणि बघा आपलं बॅटरसुद्धा सगळं तयार झालेलं आहे. आता आपण डाळ काढून घेऊया. मी तुम्हाला पळीने दाखवते. डाळ छान मऊसूद शिजलेली आहे. हे बघा, आता आपल्याला जी आमटी बनवायची आहे ती या पाण्याने बनवायची आहे. या डाळीमध्ये जे पाणी उरलेलं आहे त्या पाण्याने आपल्याला डाळ बनवायची आहे. डाळ पहिले सर्व चाळून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता वर जी डाळ आहे त्याचं आपल्याला पुरण बनवायचं आणि खाली जे पाणी आहे त्याची आपल्याला आमटी बनवायची आहे. मी आमटीमध्ये अजिबात डाळ वापरत नाही. जेवढं पाणी आहे तेवढ्याच पाण्याने मी आमटी बनवते, डाळ टाकत नाही त्याच्यामध्ये. आता आपण डाळ चाळून घ्या, म्हणजे बारीक करून घेऊया. तुम्ही पळीच्या ऐवजी ग्लास किंवा तांब्या जरी वापरला ना तरी चालते, परंतु मी पळीनेच बनवते, कारण की एकच ग्लास डाळ आहे त्याच्यामुळे पळीने सहज बनते. हे बघा, आपली सर्व डाळ हटून झालेली आहे. आता हे मागच्या बाजूचं सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. डाळ बघा किती छान हटून झालेली आहे आणि हे जे पाणी आहे हे पण थंड झाल्यावर थोडं घट्ट झालेलं आहे. मी याच्यामध्ये डाळ अजिबात टाकणार नाही आहे. आता आपण गूळ खिसून घेऊया. आपण एक वाटी डाळ घेतली होती, त्याच्यामुळं आपल्याला हा जो गूळ आहे तो सुद्धा एक वाटी घ्यायचा आहे. तुम्ही चाकून कट करून घेऊ शकता किंवा खलबत्त्याचा जो दगड असतो ना आपला, त्यांनासुद्धा बारीक करू शकता, नाहीतर आपली चहाची जी किसणी असते त्यांनासुद्धा तुम्ही कट करू शकता. मी चाकूनच कट करून घेते. आपल्याला एक ग्लास भर आपल्याला गूळ तयार करायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, एक ग्लास झालेला आहे. आता आपण हे या डाळीमध्ये टाकायचं आहे आणि हे असंच गॅसवर न ठेवता पहिले ते गूळ पूर्ण डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, गॅसवर न ठेवता मी खालीच पूर्ण गूळ मिक्स करून घेते, म्हणजे गॅसवर ठेवल्यावर आपली जी डाळ आहे ती खालून बूड धरत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, थोड्याच वेळात आपलं पुरण बघा कसं छान पूर्ण एकजीव झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकायसाठी विलायची बारीक करून घेऊया. मी इथे 3 विलायची घेतलेले आहेत, कारण की माझं पुरण 1 ग्लास डाळ आहे, त्याच्यामुळे मी 3 विलायच्या घेतलेल्या आहेत. याला छान आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि आता हे आपण पुरणामध्ये टाकून द्यायची आहे. तुम्हाला जर जायफळ वापरायचं असेल तर तुम्ही जायफळसुद्धा वापरू शकता, फक्त जायफळ थोडं कमी वापरा. मी जायफळ वापरत नाही, कारण की आमच्या घरात जायफळ कोणालाच आवडत नाही, त्याच्यामुळे मी वापरतच नाही. जर तुमच्या घरात आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. आता पुरण होईपर्यंत आपण इकडं आमटीची तयारी करून घेऊया. मी 4 चम्मच तेल घेतलेलं आहे आमटीसाठी आणि आमटी बनवताना तेल थोडं जास्त वापरा, म्हणजे नेहमीच्यापेक्षा थोडं 1 चम्मच जास्त. तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायच्या, जिरं आणि कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे दालचिनी आणि कोथिंबीर जी मिक्स करून खलबत्त्यातून बारीक केली होती ती टाकायची. त्यानंतर आपण मिक्सरमधून काढलेलं पूर्ण बॅटर टाकायचं आहे आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता याला 2 मिनिट आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत हे बघा, इकडे आपलं पुरण किती छान घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून टाकते मी. आणि हे बघा, 2 मिनिट झालेले आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. हे एकदा मिक्स करून घ्यायचे, नंतर आपल्याला यामध्ये सुके मसाले टाकायचे. मी इथे 2 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. आता याला छान मिक्स करून घ्यायचे. आणि जे आपण काढून घेतलेलं पाणी होतं, डाळीचं जे पाणी आहे काढून घेतलेलं, ते आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. यामध्ये डाळ अजिबात नाही आहे. आपली डाळ खूप मऊसूत शिजली होती, त्याच्यामुळे ते जे पाणी आहे ते छान घट्टसर निघलं होतं. मी तेच पाणी टाकलं, वरून डाळ अजिबात टाकलेली नाही आहे. आणि आपलं जे बॅटर होतं त्यांनासुद्धा छान घटसरपणा येतो, त्याच्यामुळं आपल्याला वरून डाळ टाकायची गरज नव्हती. हे बघा, किती छान घट्ट झालेलं आहे. आता मी यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकते.
हे बघा, आता यामध्ये आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरून आपल्याला छानशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याला असं शिजत ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि तुम्ही या पद्धतीनं आमटी बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. माझ्या घरातसुद्धा सगळ्यांना खूप आवडते, 2-2 दिवस खातात एकच आमटी. आता आपली आमटी झालेली आहे. हे बघा, आमटीला छान उकळी आल्याच्या नंतरसुद्धा मी 2 मिनिट पळीने तसंच फिरवत गॅसवरच ठेवलेला आहे. आता गॅस बंद करून टाकते. हे बघा, आमटीचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता मी एक मग म्हणजे हा एक मग, एक मगामध्ये 5 जणांचा भात होतो. एक मग मी तांदूळ घेतलेले आहे. आता त्याला छान आपल्याला 2 वेळेस धुवून घ्यायचे आहे. बघा, 2 वेळेस धुवून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. जर तुम्हाला तेल आवडत असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. मी तेल टाकत नाही भातामध्ये. आता हे मी दही घेतलेलं आहे, दही मिक्सरमधून काढणार आहे. त्यामध्ये आता आपल्याला बेसन टाकायचं आहे. मी साधारणतः 3 चम्मच दही घेतलेला आहे आणि 1 चम्मच बेसन घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमधून काढायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता एक पातेलं घेते छोटंसं, त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि हे सर्व याच्यातनी जेवढं राहिलेलं आहे ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता याची आपल्याला कढी बनवायची आहे, त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवते. कढई छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी 2 चम्मच तेल टाकणार आहे. तेल छान गरम झाल्यावर मोहरी टाकणार आहे, जिरं टाकायचं नाही. आता कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर आपण जे मगा मिक्सरमधून काढून घेतलेलं होतं ना, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, त्याचं बॅटर टाकलेलं आहे मी. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण हळद टाकूया. यामध्ये मसाले वगैरे टाकायची गरज नसते, हळद आणि मीठ फक्त एवढंच टाकायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे दही आणि बेसन जे मिक्स करून मिक्सरमधून काढलेलं होतं पाणी, ते टाकायचं आहे आता यामध्ये. हे बघा, आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढी कढी हवी तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाका. याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि आता यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे, जास्त नाही, थोडीशीच टाकायची. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि हे मिक्स करून घ्यायचे. आणि आता याला छानशी एक उकळी येऊ द्यायची आणि आपली कढी तयार. खूप सोपी रेसिपी आहे, परंतु चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. बघा, आपली कढीसुद्धा झालेली आहे आणि आपला भातसुद्धा होतच आलेला आहे. आता आपण पोळ्या बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर 1 चम्मच तेलसुद्धा टाकलेलं आहे. आता आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे. पहिले मी हे एकत्र करून घेते आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे. आणि पुरणाचं जे पीठ आहे, पुरणपोळीला आपल्याला जे लागणारं पीठ आहे, हे थोडंसं आपल्याला मऊसूतच बनवायचं आहे. म्हणजे आपण चपाती बनवताना जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडं मऊसूत असलं पाहिजे. आता याला झाकून ठेवायचं आहे आणि आता आपण तळण काढून घेऊया. हे बघा, मी इथे भज्यासाठी घेतलेलं आहे. आता आपण भजे काढून घेऊया. हे बघा, मी भजे टाकलेले आहे यामध्ये. तुम्हाला ज्या साईजचे आवडतात तुम्ही त्या साईजचे करू शकता. माझ्याच्याने जास्त बारीक होत नाहीत, माझे हे असे मीडियमच राहतात, जास्त मोठेसुद्धा नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही. माझी आई बनवते ते खूप छान गोल आकाराचे आणि बारीक असतात, मला आईसारखे नाही येत. हे बघा, भजे झालेले आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते भजे किती बनवलेत ते. हे बघा, या साईजचे बनवले आहेत. आता आपण पापड तळून घेऊया. मी कुरुडी पापड दोन्हीसुद्धा तळणार आहे आणि हे दोन्ही घरी बनवलेले आहेत, विकतचे नाही आहेत. हे बघा, आपलं पूर्ण तळण काढून झालेले आहे. आता आपण पुरणपोळी बनवून घेऊया. त्यासाठी मी हे बघा छोटासाच उंडा घेतलेला आहे. आपल्याला पोळी बनवताना जास्त उंडा घ्यायचा नाही आहे, पीठ जास्त घ्यायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं पीठ घेतलं त्याच्यात थोडं जास्त आपल्याला पुरण घ्यायचं आहे. त्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं जे सुकं पीठ आहे ना ते टाकायचं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे थोडंसं आणि त्याला पॅक करून घ्यायचं आहे. आणि पुरणपोळी बनवताना खूप हलक्या हाताने बनवायची. आता याला दोन्ही बाजूनं पीठ लावून याला छान लाटून घ्यायचं आहे. लाटताना लक्षात ठेवा, जास्त भार द्यायचा नाही, खूप हलक्या हातानं लाटायचं आहे आपल्याला. हे बघा, एकदम हलक्या हातानं बनवत आहे मी.
आता याला खूप हलक्या हातानं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपली पुरणपोळी तयार आहे आणि बघा अजिबात खाली चिकटलेली नाही आहे. आता तव्यावर पहिले तूप लावायचं आहे, एकदम पोळी टाकायची नाही, पहिले तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पोळी टाकायची. तुम्ही तुपाऐवजी तेलाचासुद्धा वापर करू शकता. आता वरूनसुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता याला छान दोन्ही बाजून आपल्याला शेकून घ्यायचं आहे. खूप छान आणि खूप मऊसूद होते ही पोळी. तुम्हाला जर गुळाची पुरणपोळी नाही आवडत तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. फक्त प्रमाण तेवढंच ठेवायचं. जसं मी डाळीचं आणि गुळाचं प्रमाण सांगितलं, साखरेचंसुद्धा तसंच वापरायचं आहे. एक ग्लास जर तुम्ही डाळ घेतली तर एक ग्लासच साखर घ्यायचं. तुम्ही डाळ कितीही घ्या, परंतु साखर किंवा गूळ जेवढी डाळ घेतली तेवढंच घ्यायचं आहे. आणि हे बघा, पोळी आपली तयार आहे. मी तुम्हाला ताट बनवून दाखवते. हे बघा, मी ताटामध्ये भात, कढी, आमटी, दूध, पुरणपोळी, त्यानंतर पापडं घेतलेले आहेत आणि भजी घ्यायची आहे. तर कशी वाटली ही पुरणपोळीची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये.